महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्माजी फुले, अहिल्याबाई होळकर, आज आपल्या मानवत शहरामध्ये पाथरी 98 राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार राजेश उत्तमरावजी विटेकर यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार मान्य श्री अजितदादा पवार साहेब आपल्या संबंध पाथरी मतदारसंघातील सर्वांच्या मनावर राज्य करणारे आपले राजेश दादा, त्यासोबत सर्व आदरणीय व्यासपीठ पुढे इतक्या बहुसंख्येने जमा झालेला माता भगिनी, ज्येष्ठ मंडळी, युवक वर्ग, सर्वांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो व आभार व्यक्त करतो की आपण इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात. दादा, या मानवत शहरामध्ये 27 समाजांना 1-1 कोटीचे सभागृह आम्ही देण्याचं काम इथे केलेलं आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा असल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा असल, सुसज्ज असं गार्डन असल, रस्ते, नाल्या, पाण्याची व्यवस्था या मानवत शहरामध्ये सर्वांगीण विकास करायचं काम आमच्या टीमनं चोखपणे केलेलं आहे. पुढील येणाऱ्या काळामध्ये आमच्या शहरासाठी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम, व्यापारी संकुल, क्रीडा संकुल, युवकांची मागणी आहे एक क्रिकेटचं ग्राउंड त्या क्रीडा संकुलमध्ये, त्यासोबत पाणी पुरवठ्याचा 135 लिटर प्रमाणे पर हेड पाणी या मानव शहरासाठी उपलब्ध आपण करून देताल अशी आपल्याला इथं मागणी करतो. आणि राजेशदादाच्या माध्यमातून गत मागील 3 महिन्यामध्ये मानवत शहरामध्ये 20 कोटी रुपयाचे विकास कामे त्याचे उद्घाटन इथे झालेले आहेत. त्यासोबत मानवत शहरामध्ये 10 कोटीचं जुना डाक बंगला इथे व्यापारी संकुल, दुकान केंद्र बांधकाम करायचे काम आहे आपल्या इथं राजेशदादाच्या हाताने उद्घाटन होऊन ते कामही सुरू झालेलं आहे. मी मानवत शहराच्या वतीनं, मानवत शहराच्या तमाम जनतेच्या वतीनं आपल्याला गवाही देऊ इच्छितो, आपल्या पाथरी मतदारसंघामध्ये मानवत शहरामध्ये राजेशदादांना सर्वात जास्त लीड राहील. हा अजितदादांना आमच्या मानवतकराच्या वतीनं मी शब्द देतो आणि येणाऱ्या काळामध्ये राजेशदादाच्या माध्यमातून या पाथरी मतदारसंघाचा विकास, संपूर्ण विकास होईल अशी गवाही देतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाच्या आयोगाचे आभार मानतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डॉक्टर साहेब. मानवतवासियांचा वादा आणि राजेश दादा असं आश्वासन तुम्ही अजितदादांना दिलेलं आहे. मोठ्या संख्येनं मानवत तालुक्यातून आणि मानवत शहरातून लीड राहणार आहे. धन्यवाद. यानंतर महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा भावनाताई नखाते यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.